नमस्कार. कोकणचं वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अपूर्व उत्साह आणि पावसाच्या अभिषेकात शिवराज्याभिषेक साजरा. ठाणे पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस, अनेक भागात साचलं पाणी, नागरिकांना फटका. मुसळधार पावसामुळे kalyan मुरबाड महामार्गावरील मातीचा भराव गेला वाहून. ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी रोहन घुगे यांची नियुक्ती. कल्याणात भर रस्त्यात फेरीवाले आणि दुचाकी स्वारांची हाणामारी. मंडणगड तालुक्यात आढळली अश्मयुगीन कातळ शिल्पे. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. अपूर्व उत्साहाबरोबर पावसाने केलेल्या जलाभिषेकात आज किल्ले raigadवर तिथीनुसार तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. पुढील वर्षापासून शासनामार्फत गडावर तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस बोलताना केली. आज गडावर साजऱ्या झालेल्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, raigadचे पालकमंत्री उदय सामंत, महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार संजय गायकवाड, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह शिवराज्याभिषेक दिनोत्सव समिती, दुर्गराज raigad आणि konkan मित्रमंडळ raigad समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संघर्ष, लढाऊ वृत्ती यातूनच स्वराज्य स्थापन होते, याची शिकवण तीनशे एकावन्न वर्षापूर्वी याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आहे. हा इतिहास असाच पुढच्या पिढ्यांपर्यंत जाण्यासाठी असे सोहळे महत्त्वाचे असतात, असं प्रतिपादन भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी केलं. महाराजांचा तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात ratnagiriतील मारुती मंदिर येथील अश्वारूढ पुतळ्याजवळ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने साजरा झाला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री मिलिंद तगारे यांनी श्री शिवछत्रपतींच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आजच्या शिवराज्याभिषेक दिनाचे मानकरी श्री व सौ राणे दाम्पत्याच्या हस्ते शिवछत्रपतींच्या मूर्तीची विधिवत पूजा करून अभिषेक करण्यात आला.
तिथं किती मावळ्यांचं बलिदान द्यावं लागलं आणि त्यानंतर हा सोहळा तीनशे एकावन्नवा आज आपण इकडे साजरा करतोय. नुसता साजरा करतोय म्हणून आज पुरता हा सोहळा जरी स्मरणात राहिला तरी महाराजांनी स्वराज्य का स्थापन केलं, का गरज पडली, हा विचार आपल्या मनातून आणि आपल्या डोक्यातून कधी जाता कामा नये.
ठाणे तसंच पालघर जिल्ह्यात पहाटेपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. या भागामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. काही भागात पाणी साचलं असून त्याचा फटका नागरिकांना बसत आहे. ठाणे जिल्ह्यात बुधवारपासून पावसाने हजेरी लावल्यामुळे वातावरणात निर्माण झालेल्या गारव्याने नागरिकांना दिलासा मिळाला. गुरुवारी देखील पहाटेपासून पाऊस पडायला सुरुवात झाली. यामुळे सकाळी कामाला जाणाऱ्या नागरिकांची तसंच शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. यामुळे शहरातील पेढ्या मारुती रोड, वंदना बस डेपोजवळ पाणी साचलं होतं. जिल्ह्यातील दिवा, डोंबिवली, kalyan, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर तसंच ग्रामीण भागात देखील मुसळधार पाऊस पडत आहे. kalyan, डोंबिवली, दिवा या परिसरात पहाटेपासून सर्वात जास्त पाऊस झाला. त्याचबरोबर आणखी एक बातमी आहे दिवा शहरातील. दिवा शहरातील नालेसफाईबाबत प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आला असून अंतर्गत गटारे नीट साफ न केल्याने काही भागात रस्त्यांवर पाणी साचलं तर नालेसफाईच्या कामातील दुर्लक्षामुळे सकल भागातील बैठ्या चाळीमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. आज सकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे kalyan डोंबिवली महापालिकेच्या पिसवली भागात मोठ्या प्रमाणात पाणी भरलं होतं. kalyan मुरबाड महामार्गावरील वाघेरापाडा येथील या रस्त्यावरील बोऱ्यांचे काम अर्धवट झाल्याने दोन्ही बाजूला टाकलेला भराव वाहून गेला. तसंच या मार्गावर मारळ, वरप, कांबा येथे पाणीच पाणी झालं होतं. भविष्यात सलग पाऊस पडल्यास मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. गेल्या तीन महिन्यांपासून ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांच्याकडे होता. सर्व विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते व प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यापूर्वी रोहन घुगे वर्धा येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. ते सन दोन हजार अठराच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची कारकीर्द यशस्वी राहिलेली आहे.
जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तिमिरातून तेजाकडे नेण्याकरिता रोहन घुगे यांच्या संकल्पनेतून विविध प्रयोग राबवले गेले. यातूनच मिशन दीपस्तंभ राबवून विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास साधला. याचीच फलश्रुती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांना देशातील नामांकित स्कॉच पुरस्कार मिळाला आहे. गाडीला कट लागल्याच्या कारणावरून भर रस्त्यात फेरीवाला आणि दुचाकीस्वार यांच्यात हाणामारी झाल्याची घटना बुधवार एकोणीस तारखेला kalyan मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडली. या प्रकारामुळे तासभर वाहतूक कोंडी झाल्याने वाहन चालकांनी आणि वाहतूक पोलिसांनी मध्यस्थी करून भांडण सोडवलं. या दोघांना महात्मा फुले पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ratnagiri मंडणगड तालुक्यातील धामणी बोरखत येथे सापडलेल्या एका कातळ शिल्पानंतर या गावापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या काटे कातळ कोड्या गावामध्ये मोकळ्या जागेवर वीस कातळ शिल्पे आढळून आली आहेत. या शिल्पांमध्ये मानवी आकृती, पक्षी व प्राण्यांची चित्र रेखाटण्यात आली आहेत. ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्यात माळावर अशी शिल्पे आढळून आली आहेत. यामध्ये राजापूरमधील बारसू देवाचे गोठणे येथे मोठ्या संख्येने शिल्प सापडली आहेत. गणपतीपुळे, उंबरले, धामणी या ठिकाणी शिल्प आढळली आहेत. ही कातळ शिल्पे नेमकी कोणत्या कालखंडातील खोदलेली असतील किंवा किती वर्ष जुनी असतील याचा सखोल अभ्यास होणं गरजेचं आहे. या होत्या Sagar डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.